नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, ज्येष्ठ नेते शरद पवार जेव्हा एखादं वक्तव्य करतात त्यावेळेला ते वक्तव्य वेगवेगळ्या अर्थाने घेतलं जातं, त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत असं मानलं जातं आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्याचे अर्थ काढत असतो. प्रत्यक्षामध्ये शरद पवार जे बोलतात ते होईलच किंवा ते ते करतीलच असं अजिबात नसतं. तर त्यामुळे आणि तसे अनुभवसुद्धा अनेकांना आलेले आहेत. आता शरद पवार हे सध्या निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. आता धुळ्यामध्ये त्यांचा एक शेतकरी मेळावा झाला, त्या ठिकाणी ते भाषण करत होते आणि त्या ठिकाणी त्यांनी आपण कृषी मंत्री असताना कशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणल्या, कशा पद्धतीने भारतातलं कृषी क्षेत्र जे आहे ते संपन्न केलं याविषयी ते सांगत होते. आणि त्याच्यात अर्थात भारतातली गव्हाची निर्यात जी आहे ती कशी वाढली, भारत कसा दुसऱ्या क्रमांकावर पोचला याविषयी त्यांनी सांगितलं. आणि ते सांगत असताना त्यांनी अर्थातच त्यांचा जो लक्ष जे आहे ते प्रामुख्याने महाराष्ट्रावरच आहे. भलेही ते केंद्रात आपण काय होतो, कोणते मंत्री होतो आणि तेव्हा काय केलं हे सांगत असले तरी आता काय लोकसभा निवडणूक नाही, आता निवडणूक आहे ती विधानसभेची. त्यामुळे त्या निवडणुकीमध्ये आपल्यावर विश्वास ठेवावा असं त्यांना सुचवायचं आहे. आणि त्या अर्थाने ते म्हणतात की जर तुम्हाला महाराष्ट्रामधलं हे महायुतीचं सरकार हटवायचं असेल, महाविकास आघाडीचं सरकार आणायचं असेल तर त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा, कारण मी तुम्हाला शब्द देतो की महाराष्ट्रामध्ये जर आमचं सरकार आणलं तर निश्चितपणे चेहरा मोहरा जो आहे महाराष्ट्राचा हा मी तुम्हाला बदलून दाखवीन आणि त्यासाठी तुम्ही आमचं सरकार आणा. आता हे म्हटल्यानंतर शरद पवार हे म्हणतायत, हे म्हटल्यानंतर त्यांचा नेमका काय अर्थ आहे ते म्हणण्यामागचा, याविषयी वेगवेगळे आपण अर्थ लावू शकतो, वेगवेगळे तर्क लावले जातात. त्यातला एक म्हणजे काय की एक तर शरद पवारांना हे असं म्हणायचं आहे की आमचं सरकार आल्यानंतर मी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून टाकीन असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा मग प्रश्न त्यांनाच विचारावा असा वाटतो की शरद पवार हे काही आत्ता नुकतेच राजकारणामध्ये आलेले नेते नाही आहेत. एक पाच सहा दशकांचं राजकारण जे आहे महाराष्ट्रातलं किंवा राष्ट्रीय स्तरावरचं आहे त्यांनी पाहिलेलं आहे. अगदी लहान वयामध्ये ते मुख्यमंत्री झालेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातले सर्वात तरुण मुख्यमंत्री कोण असतील तर ते शरद पवार आहेत.
आणि अनेक वेळेला मुख्यमंत्री झाले. अनेक वेळेला त्यांचं जेव्हा राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाला ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष असं मिळून सरकार अनेक वेळेला स्थापन झाली. दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं, त्याआधीसुद्धा एकोणीसशे पंच्याण्णवला महायुतीचं सरकार आलं. म्हणजे त्या त्या दरम्यानच्या काळामध्ये अनेक वेळेला शरद पवार मुख्यमंत्री होते, शरद पवार हे यांचा राष्ट्रवादी पक्ष असलेली सरकार आली, पण तेव्हा कधीही महाराष्ट्राचा चेहरामोहरा का बदलला गेला नाही असा एक प्रश्न स्वाभाविकपणे कोणाच्याही मनात निर्माण होईल की आत्ता शरद पवार म्हणतायत की सत्ता माझ्या हाती द्या, म्हणजे महाविकास आघाडीच्या हाती द्या, अर्थातच त्यांच्या हाती आहे कारण महाविकास आघाडीचे निर्माते ते आहेत. त्यामुळे सत्ता माझ्या हाती द्या, मग मी महाराष्ट्राचा चेहरामोहरा कसा बदलतो ते बघा, असं जेव्हा ते म्हणतात किंवा बदलण्याची खात्री देतात तेव्हा मग प्रश्न हाच मनात निर्माण होतो की इतकी वर्ष तर त्यांचीच सत्ता होती, फडणवीस आले ते एक वेळच मुख्यमंत्री राहिलेले आहेत, पाच वर्ष सलग ते होते मुख्यमंत्री, त्यामुळे तो कार्यकाळ वगळला तर त्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा सत्ता मिळवण्यासाठी शरद पवार यांनी उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं, त्यांना भाजपापासून लांब काढलं, दूर केलं आणि स्वतःबरोबर घेत त्यांना मुख्यमंत्री बनवलं. पण सत्तेच्या चाव्या ज्या आहेत, सत्तेची सगळी सूत्र स्वतःकडे ठेवली. मग त्या अडीच वर्षाच्या काळात तर काहीच बदललेलं दिसलं नाही, का बदललं गेलं नाही असं त्यांनाच वाटतंय की जे बदलायचं राहून गेलं ते आता ते बदलणार आहेत. आता तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, त्यांचा सुद्धा पाच वर्षांचा काय कार्यकाळ झालेला नाही, ते अडीच वर्षच राहणार आहेत मुख्यमंत्री आणि ते पहिल्यांदाच मुख्यमंत्री होत आहेत. त्यामुळे सगळ्यात जास्त मुख्यमंत्री पदाचा अनुभव किंवा सरकारमध्ये बसण्याचा, सत्तेमध्ये राहण्याचा अनुभव हा शरद पवारांशिवाय महाराष्ट्रामध्ये कोणालाच नाहीये. मग इतकी वर्ष सत्तेत राहिलेले असलेले शरद पवार हे आता मात्र अचानक का म्हणतायत की महाराष्ट्राचा चेहरा मोहरा मी बदलून देतो, मला सत्ता द्या? म्हणजे एकतर हा अर्थ निघतो की नेमकं ते काय करणार आहेत, काय चेहरा मोहरा बदलणार आहेत आणि तो बदलला का नाही मग याच्या आधी? जसा आरक्षणाचा मुद्दा आहे, आरक्षणाचा मुद्दा आहे अनेक वर्षांपासून आहे, तो काय आत्ताचा एकनाथ शिंदे सरकार आलं म्हणून आरक्षणाचा मुद्दा आलेला नाही. फडणवीसांच्या काळापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याची आंदोलनं झाली, पण त्याच्या आधीपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, तोही शरद पवारांनी सोडवला नाही. ते स्वतः मुख्यमंत्री असताना, त्यांचं सरकार असताना तो सुटला नाही. तो सुटला असता तर तेव्हाच महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून गेला असता, पण तो काय बदललेला दिसला नाही. पण आता मात्र शरद पवार महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणार आहेत. तो तो कसा बदलणार आहेत हे काय त्यांनी सांगितलेलं नाही, पण लोक हाच विचार करणार आहेत की शरद पवार नेमकं महाराष्ट्राचा चेहरा मोहरा आजच बदलू का पाहतायत, यापूर्वी का त्यांनी बदलला नाही? आता दुसरा तर्क असाही येतो की चेहरा आणि मोहरा असे दोन्ही बदलणार आहेत का?
म्हणजे कोणाचा चेहरा, तर इकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा ज्याची चर्चा गेले काही दिवस चालू आहे. म्हणजे महायुतीमधलं तर एकनाथ शिंदेंच्याच नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवणार हे स्पष्ट झालेलं आहे आणि आधीपासूनच त्यांनी सांगितलंय. पण महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावरनं खडाजंगी सुरू असते. उद्धव ठाकरेंनी तर मी मीच मुख्यमंत्री होणार असं म्हटलं होतं, पण नंतर लक्षात आलं की शरद पवारांना त्यांना मुख्यमंत्री करायचं नाहीये, स्वतःच्याही पक्षातल्या कोणाला करायचं नाही असं ते म्हणतायत तरी. काँग्रेसचाही कोण मुख्यमंत्री होईल हे सांग सांगितलं जात नाहीये. पण उद्धव ठाकरे मात्र शर्यतीतून बाहेर फेकून देण्यात आलेले आहेत. मग मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, किंवा मग शरद पवारांच्या हाती जर सरकार आलं महाविकास आघाडीचं तर मग तो मोहरा कोण असेल? अडीच वर्ष उद्धव ठाकरे हा मोहरा त्यांनी उपयोगात आणला आणि त्यांचा त्यांना मुख्यमंत्रीपदी बसवून स्वतः मात्र सत्ता चालवली, हे स्पष्टपणे दिसून आलं. कारण सगळी महत्त्वाची पदं जी आहेत ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या हाती होती, काँग्रेसला पण महत्त्वाची मंत्रिपदं दिली, पण मुख्यमंत्रीपद सोडलं तर सगळी महत्त्वाची खाती जी आहेत ती शरद पवारांकडेच होती. मग आत्ता त्यांना कोणाचा चेहरा बदलायचा आहे? त्यांच्या पक्षातला कोणी चेहरा बदलायचा आहे का, जो त्याला मुख्यमंत्री करायचा आहे का, असा प्रश्नही लोकांच्या मनात येईल या निमित्ताने. उद्धव ठाकरे तर बाजूला पडलेले आहेत, मी उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होतील असं शरद पवार कधी म्हणालेले नाहीत आत्ता हे सगळं झाल्यानंतर, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर. त्यामुळे उद्धव ठाकरेंना काही चेहरा म्हणून ते पुन्हा बसवतील अशी शक्यता अजिबात नाही. मग आता कोणाला चेहरा म्हणून वापरणार आहेत? स्वतःच्याच पक्षातला वापरायचा तर सुप्रिया सुळेंना तर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा त्यांच्या डोक्यामध्ये नाही आहे ना. त्यांचं स्वप्न असू शकतं सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करण्याचं. काँग्रेसमध्येही अनेक लोक आहेत ते तयार असतील की मुख्यमंत्री व्हावं आपण, पण चेहरा आणि मोहरा बदलायचा आहे हे जेव्हा शरद पवार म्हणतात चेहरा मोहरा बदलायचा आहे, तेव्हा त्यातला चेहरा कोणाला बदलायचा आहे, कोण त्यांच्या हाती असलेला मोहरा हवा आहे त्यांना, हा प्रश्नही लोकांच्या मनात निर्माण होतो. त्यामुळे शरद पवार जेव्हा बोलतात तेव्हा त्याचे असे वेगवेगळे अर्थ निघायला लागतात. तर हा जो पहिला अर्थ आहे की चेहरा मोहरा बदलायचा आहे, तर शरद पवारांना संधी होती इतकी वर्ष, तेव्हा तर त्यांनी बदललं नाही. मग आता नेमकं का बदलण्याची त्यांचे त्यांच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली की आता हे असं आश्वासन देऊन पुन्हा सत्तेत यायचंय आणि प्रत्यक्षामध्ये काहीच करायचं नाही, फक्त सत्ता राबवायची आहे. फक्त त्यांना जसं त्यां उद्धव ठाकरे यांनी म्हणत असतात की आमच्या हाती सत्ता द्या मग बघा सगळ्यांना तुरुंगात टाकतो, तसंच सत्ता त्यासाठीच राबवायची आहे का की आपल्या लोकांना तुरुंगात टाकलं, आपल्यावर घोटाळ्याचे आरोप केले, त्या सगळ्यांना तुरुंगात टाकणं एवढ्यापुरतीच सत्ता हवी आहे का, की खरोखरच मुख्यमंत्रीपदाचा नवीन चेहरा आणायचा आहे उद्धव ठाकरे वगळता, आणि तोच एक मोहरा असेल, तो शरद पवारांच्या हाती असेल, ज्याला ते हवं तसं चालवू शकतील आणि त्या माध्यमातून सरकारचा कारभार चालवू शकतील.
माहिती नाही. पण शरद पवार काय बोलतायत, हे प्रत्यक्षात काय करणार आहेत, या दोघांमध्ये जमीन आसमानाचं अंतर असतं. तर बघूया येत्या काळामध्ये काय होतंय ते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.